Palghar जिल्ह्यात अकरावी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा शेतात मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. पालघर जिल्ह्यात मागील आठवड्याभरापासून उन्हाचा तडाखा वाढला आहे. जिल्ह्यात एका सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा उष्माघातामुळे पहिला बळी गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असलेल्या विक्रमगड तालुक्यामधील केवच्या वेडगेपाडा येथे अश्विनी विनोद रावते या सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा सोमवारी दुपारच्या सुमारास उष्माघाताने मृत्यू झाला होता. अश्विनीच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. खरं म्हणजे अश्विनी ही मनोरमधील एस पी मराठी विद्यालय अँड ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावीच्या वर्गात शिक्षण घेत होती. गेल्या काही दिवसांपासून पालघर जिल्ह्यातल्या काही भागात बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री तापमान झाल्याने शहरी भागासह ग्रामीण भागात देखील उन्हाचा तडाखा बसल्याने नागरिक होरपळून निघाले आहेत.
ताज्या घडामोडींसाठी Palghar News Network चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.